मी आहे ENT specialist doctor, doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा टॉपिक आहे व्हिडिओचा Tinnitus with sinus infection किंवा Tinnitus with ear infection. सर्वात पहिली गोष्ट, Tinnitus म्हणजे काय, सायनस इन्फेक्शन म्हणजे काय? Tinnitus म्हणजे रातकिड्याचा आवाज येतो, सुई करून असं कानामध्ये येतो तो, की असं कटकट कटकट कट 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 असा आवाज येतो काही लोकांना. आणि हा आवाज कसा, जेव्हा शांत परिसर असेल, आजूबाजूचा परिसर जेव्हा शांत असेल रात्रीच्या वेळेला, त्यावेळेस तो आवाज जास्त असतो. ज्यावेळेस तो गजबजलेला परिसर असेल, आजूबाजूला खूप लोकं बोलत आहेत, जसं की मार्केट प्लेस आहे, दुपारची वेळ आहे, त्यावेळेस तो आवाज कमी असतो. तर याला आपण Tinnitus म्हणतो. सायनस इन्फेक्शन म्हणजे काय? आता एखाद्याला सर्दी झाली आणि त्यावेळी ट्रीटमेंट घेतली नाही, ती सर्दी सगळी नाकाच्या मागच्या हिश्यातनं घशात उतरते आणि घशातनं मग कानाकडे जाते, कारण कान आणि घसा जोडणारी नळी असते, युस्टेशन ट्यूब आपण त्याला म्हणतो. तर मग ही सगळी सर्दी घशातनं मध्यकर्णात जाते आणि खूप वेळ ती राहिली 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 तर कानाचे तीन भाग असतात, बाहेरचा कान, मधला कान, आतला कान. तर आतला कान जो आहे तो ॲक्च्युअल ऐकण्याचं काम करतो, मध्यकर्ण काही लाऊडस्पीकरचं काम करतो. तर आतल्या कानामध्ये छोटे छोटे हेअर सेल्स असतात, ते डॅमेज होतात, त्याच्यामुळे तो आवाज यायला लागतो. आता लोकांचा हा प्रश्न असतो की tinnitus with sinus infection, tinnitus with ear infection झाला, हा पूर्णपणे बरा होऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे की याला असं काही गणित नसतं, स्पेसिफिक असं गणित नसतं. तुम्ही लवकरात लवकर ENT specialist डॉक्टरकडे या, ते सगळं दुर्बिणीने चेक करतील, कान, नाक, घसा, आणि नंतर तुम्हाला लवकरात लवकर ट्रीटमेंट देतील. पथ्य पाणी तुम्हाला पाळायला लागतील. 20 मिनटं सकाळी, 20 मिनटं सकाळी पाण्याची वाफ घ्यायची. 1 कप गरम, 1 कप पाणी, 2 चमच हळद, 2 चमच साखर टाकून उकळून घ्या. नॉर्मल टेम्परेचरपेक्षा गरम असताना पिऊन घ्या. डायबिटीसच्या पेशंटनी साखर नाही टाकू. चहा पितोच आपण, चहामध्ये आलं टाकून प्यायचं. थंड पाणी, फ्रीजचं माठातलं पाणी बंद, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम बंद, कोमटपेक्षा जास्त गरम पाणी प्यायचं. पाण्याची वाफ 20 मिनटं सकाळी, 20 मिनटं संध्याकाळी घेणं ही खूप गरजेची आहे. परत मग ENT specialist डॉक्टरांनी, इयर नोज थ्रोट स्पेशलिस्ट डॉक्टरांनी जे अँटीबायोटिक्स दिले आहेत, अँटीहिस्टामिन्स दिले आहेत, ते वेळेवरती घेणं गरजेचं आहे, वेळेवर फॉलोअप जाणं गरजेचं आहे. हे सगळं केलं की तुम्ही लवकरात लवकर बरे होऊ शकता, तुमचा Tinnitus जाऊ पण शकतो. पण जर एखादा पेशंट खूप खूप वेळाने येत असेल, समजा 2-3 महिने येत असेल, त्याला सारखी सारखी सर्दी होते, तो वेळेवरती ट्रीटमेंट घेत नाही, ट्रीटमेंट लिहून दिले डॉक्टरनी, तो औषधं टॅबलेट घेतले, पथ्य पाणी काही पाळले नाही, यांचं खूप वेळ राहिला, खूप वेळ राहिला, तर त्याचा जो Tinnitus आहे हा नेहमीसाठी राहतो. आता हा Tinnitus जो असतो, रातकिड्याचा आवाज, लोकं म्हणतात की हा आवाज काय असतो? आता ज्याप्रमाणे एखादा रेडिओ खराब झाला तर खरखर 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 आवाज येत असतो त्याच्यातनं, सिंगरचा आवाज येत नाही त्याच्यातनं व्यवस्थित, खरखर आवाज हा जास्त मोठ्याने येत राहतो. तर नॉर्मल जे ऐकणं असते त्या माणसाचं ते कमी झालेलं असते. आता ते एक्सटेंट ऑफ लॉस इतकं कमी असते की त्याच्या लक्षात येत नाही, पण मशीनवरती आपण जर तपासणी केलं, म्हणजे ऑडिओमेट्री टेस्टिंग केली की त्यात मात्र ते दिसते. तर नॉर्मली जे ऐकायला पाहिजे तेवढं एक्सटेंट त्याचं कमी झालेलं असते, ऐकायला थोडंसं कमी झालेलं असते आणि अस्तित्वात नसलेला आवाज, जसं की रातकिड्याचा आवाज तो येतो कानातनं, Tinnitus आपण त्याला म्हणतो.
तर आता बरंच होत नाही Tinnitus, नेहमीसाठी तो राहणार, तर अशा व्यक्तीने काय करावं आणि कोणाकोणाला दाखवायचं? ENT specialist डॉक्टरलाच दाखवायचं का, का न्यूरोलॉजिस्टला दाखवायचं? कोणत्या केसेसमध्ये ENT स्पेशलिस्टला दाखवायचं, कोणत्या केसेसमध्ये ब्रेन स्पेशलिस्टमध्ये न्यूरोलॉजिस्टला दाखवायचं? हे बघा, सर्दीमुळे जर तुम्हाला हा प्रॉब्लेम झालेला आहे तर सर्वात अगोदर तुम्ही ENT specialist डॉक्टरांकडेच या, तेच तुमची ट्रीटमेंट करतील व्यवस्थित. पण जर समजा एखाद्याला सर्दी नसेल, काही नसेल आणि एकाच कानामुळे त्याला आवाज येत असेल, दुसऱ्या कानात त्याला आवाज येत नाही, ऑडिओमेट्री केली, हिअरिंग लॉस फक्त म्हणजे त्या कानाला व्यवस्थित हिअरिंग लॉसही नाही आहे तरी पण त्याला Tinnitus येत असेल किंवा पल्सटाईल Tinnitus असेल, जसे की आपण जोरात धावून आलो, आपल्या छातीतलं कसं धडधडणं आपल्याला ऐकू येते, तसं आवाज ऐकू येताना Tinnitus ऐकू येताना त्याला असं धडधडल्यासारखं असं हार्टबीटसारखा आवाज येत असेल, अशा पेशंटला न्यूरोलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. हिअरिंग लॉस नाही तरी पण Tinnitus आहे आणि ते पण एकाच बाजूला आवाज येऊन राहिला कानात, अशा पेशंटला न्यूरोलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. मग ते ठरवतील MRI काढायचं की नाही, कारण स्पेस ऑक्युपाईंग लिजन्स असतात ब्रेनमध्ये, ट्युमर वगैरे असतात, ते ऐकण्याच्या नसला कंप्रेस करतात आणि त्याच्यामुळे तो आवाज येतो. मग अशा पेशंटला अशा Tinnitusच्या पेशंटला न्यूरोलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. किंवा एखाद्याला लकवा मारला असेल, एखाद्याला जोरात चक्कर येत असेल, मग हे सगळं आपण कानाला ॲट्रिब्यूट नाही करू शकत. ओके, तर मग अशा पेशंटला जाणं गरजेचं असते न्यूरोलॉजिस्टकडे. मग जे काय करायचं ते बरोबर करतील. Tinnitus with ear infection. आता इयर इन्फेक्शन म्हणजे काय? Otitis media. Okay, otitis media म्हणजे काय? नाकात सर्दी होते, घशात उतरते, घशात कानाकडे जाते. मध्यकडे क्लोज चेंबर असतो, त्यात सर्दी गेली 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 की काय वेळाने काय होते की जो पडदा जो आहे आपला तो पहिले सुरुवातीला लालसर होतो, मग त्याच्यावर गुलाबी रंगाचा मांस येते, मग त्याच्यातनं पाणी निघायला लागते. बरोबर, गुलाबी रंगाचा मांस असला, नॉर्मल कानाचा पडदा नसला तर ते फंगस इन्फेक्शन पण कॅच करते. ओके, मग असं हे जे पाणी जमा झालं एक्स्ट्रा ऑडिटरी कॅनलमध्ये तर पेशंटला हा Tinnitusचा आवाज यायला लागतो. कुठल्याही केसेसमध्ये तुम्ही स्टँडर्ड ENT specialist डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेणं हे फार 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 गरजेचं आहे, बंधनकारक आहे. तुम्ही XYZ लोकांकडनं ट्रीटमेंट घेऊन नको ते पदार्थ खाऊन आपली ट्रीटमेंट नका करून घेऊ, याच्याही तुमचं नुकसान आहे. बरं, हा व्हिडिओ नुसतं बघू नका, तुम्ही शेअर करा. हे पब्लिक इंटरेस्टमध्ये आम्ही जारी केले, जास्तीत जास्त लोकांना हे माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या ओळखीच्या लोकांना, जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा आणि याच्या पुढचे व्हिडिओज येणार आहेत ENTच्या टॉपिकवरती, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल, म्हणून सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पण कुठलंही नॉलेज आहे हे असं म्हणजे नुसतं व्हिडिओ बघितला चला झालं असं नसते. आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक्स दिलेले आहेत, त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्हाला डिटेलमध्ये Tinnitusच्या रिलेटेड जितके पण टॉपिक्स आहेत त्याची एकदम सविस्तरपणे माहिती भेटेल.
आता हे जे व्हिडिओज आहेत, याचे सबसिक्वेंट व्हिडिओज आपले येत राहतील आणि ही प्रोसेस चालूच राहील. तर सबस्क्राईब करणं हे फार गरजेचं आहे, लाईक करणं फार गरजेचं आहे. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला कसं पुढचे सगळे नोटिफिकेशन्स आमचे मिळत राहतील. आता याचे कारणं काय आहेत, ओटायटिस मीडिया का होते, ग्रॅन्युलर मायरिंजायटिस का होते, हे सगळं आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. Okay, thank you.